माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
मनसे जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांचे कराडमध्ये मोठे शक्ती प्रदर्शन. छत्रपती उदयनराजे यांच्या प्रचारार्थ मनसैनिक मोदींच्या सभेला मोठ्या संख्येनं दाखल. पाहुयात सविस्तर बातमी. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी कराडमध्ये मोठं शक्ती प्रदर्शन केलं. सातारा लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ कराडमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर विजय संकल्प सभा होत आहे. मनसे प्रमुख राजठाकरे यांनी नरेंद्र मोदी यांना पुन्हा एकदा पंतप्रधान करण्यासाठी महायुतीचे काम करण्याबाबत महासैनिकांना आवाहन केलंय. त्या अनुषंगानं धैर्यशील पाटील यांनी सुमारे 200हून अधिक गाड्यांचा ताफा छत्रपती उदयनराजे भोसले यांना आपला पाठिंबा देण्यासाठी आणला होता. या मोठ्या ताफ्यामध्ये माण, खटाव, पुसेगाव, पुसेसावळी तसेच संपूर्ण जिल्ह्यातून महासैनिकांच्या दुचाकी आणि चारचाकी वाहनांचा समावेश होता. मनसेचे झेंडे गाड्यांवर बांधून मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत या शक्ती प्रदर्शनात आपला सहभाग नोंदवला. कराडमध्ये धैर्यशील पाटील यांना पत्रकारांनी सविस्तर नियोजनाबाबत विचारले असता ते काय म्हणाले ते पाहूया.
आम्ही महाराष्ट्र सैनिक सर्वांनी राजसाहेबांचा आदेश पाळतो. त्या पद्धतीनं आम्हाला राजसाहेबांनी आदेश दिला होता की आपल्याला नरेंद्र मोदी पंतप्रधान करायचे आहेत. त्यामुळे डोळ्यासमोर नरेंद्र मोदी तुम्ही आणायचं आणि कमळाला मतदान करायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आमचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचे वंशज उदयन महाराज आहेत. त्यामुळे आम्ही सर्व ताकदीनिशी आम्ही उदयन महाराजांना खासदार करणार आहोत. त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांच्या नरेंद्र मोदी यांच्या सभेला आलेलो आहे. महाराष्ट्र निर्माण सेनेचा, माननीय राजसाहेब ठाकरेंचा.
आपला आवाज न्यूज नेटवर्कसाठी एकनाथ वाघमोडे, दहिवडी.